हम्म
नव सगळे आत्यात जगताप लोकात एक दिली पुरगी म्हणजे झाली की सगळेलाच म्हणजे पोरात
हम्म, झालं उगा नादी लावायचं आहे म्हणायला तुम्ही.
एक दिली नाही.
आज आपल्या चेतन भाऊजी यांच्यातर्फे गणपतीची आरती होणार आहे.
पुढच्या वर्षी लग्न लवकर हो म्हणून बागायतदार नाम ओढत आहेत.
हा, चेतन बाबर यांच्यातर्फे आज आरतीचं नियोजन आहे. मेवा आणि गुलाबजामुन आपली मोदक घेऊन आलाय भाऊ आपल्यासाठी.
पेढा.
तर आज आपल्या शेतात उडीद काढायला चालू आहे. इथं बाया आहेत कामाला. बायाने थोडं थोडं काढून घेतलं, ते दिसेल तुम्हाला. तर काढलंय आणि इथं बाया चालू आहेत कामाला. पाणी आहे का उडालं? होय, पाणी आहे का? आणू द्या. बर बर आणतो. बर बर, तिथे भरून ठेवलंय की अग. आता बघा बाया कशी मजा करते ते माझी. एकटा गावलोय आज, कशी मजा करते ते बघा माई. हम्म, पाणी भरा. हम्म
नव सगळे आत्यात जगताप लोकात एक दिली पुरगी म्हणजे झाली की सगळेलाच म्हणजे पोरात
हम्म, झालं उगा नादी लावायचं आहे म्हणायला तुम्ही.
एक दिली नाही आम्ही.
बरं केलं ही.
आणि मग
ए, माझं ही बाप मी नाही तुमच्या संग आज.
नव एक दिली म्हणजे झाली की आता.
हम्म,
आता बघा तुमच्या तुम्ही असे हिंडून वैशा.
पुन्हा येते की मी.
होय बघायचं की.
हा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. आपल्याकडे एक कामगिरी सोपवली आहे, दूध गरम करायचे म्हणजे खवा बनवायचा आहे आज. हे पाच लिटर असेल की एवढं.
नशीबच असत
असते का नाही?
जाते पाय त्यांना हळद कुकलं.
तुमचं बी आमचं बी ते ठरवलंच होतं आज. मग लावतं कोण मला वाकून येऊ ना पेते त्या काय पेते त्या पांडुरंगाचं ते राबा. किती लेकर आहे ते तुला? दोन आहे ते. माझ्या मंगलाला चांगलं सांभाळ बघ. हं.
अगं बाय.
सगळ्याला गडन ह्या बारक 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 पाटी भरून ठेवलं ते हो.
ते अं, काटावर ठेवले वाटतं.
आणि उपाशी काम करत जाऊ नका पुरीनो.
नाही नाही, जेवण येतात. नाही, जेवण करून येतात.
खाऊन येत जावा. वारासात एवढं फरायचं कसं आणि त्याला मीठ घालायचं आणि खाऊन यायचं. ही रोज काम करायची आणि गळून बसता. खायला हाय गाय करायची नाही.
मस्तपैकी मसर हिंडून आलेत, गार करायला चालू आहे ते. शांतपैकी खाली बसून ते ते तसलं. आणि आता आपला खवा बनवून एकदम तयार आहे. मस्त असा घट्टपैकी खवा तयार झालेला आहे. इथं जरा पुढे जातो. वाव, मस्त झाले ना.
वरनं उचल की खालनं हात ना.
असं लय याची अर्धी येत नाही पळी. उडीद गोळा करायचं काम चालू आहे. दोन दोन पोरं आणलेत.
आता ते पिवळा हातरायचं.
कोणचं?
पिवळं.
फाटलंय त्यात काय एवढं धरायसारखं नाही.
खाली ठेवायला काय त्याला?
ठीक आहे.
खाली ठेवायचं आणि ही मी असं गोळा करतो. ही पोरं टाकली पाक काय ठेवत.
ठीक आहे.
गप्पा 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 टाकली.
आज लाईट नसल्यामुळं आपल्याला कुट्टी काय करायला आली नाही, त्यामुळं असंच मकवान टाकले. आजचे दिवस करा भावांना ॲडजस्ट, भावांनो बहिणींनो. आज आपल्या चेतन भाऊजी यांच्यातर्फे गणपतीची आरती होणार आहे.
पुढच्या वर्षी लग्न लवकर हो म्हणून.
हा, आणि सर्व ग्राम आपले मंडळाचे अधिकारी उभारले तिथे.
बागायतदार नाम ओढत आहेत.
पाटील.
पाटलांनी एक हजार एक वर्गणी दिली आज, मोठा नाम ओढा त्यांना.
तर आज इकडं मॅडम चेतन बाबर यांच्यातर्फे आज आरतीचं नियोजन आहे. हे मेवा आणि गुलाबजामुन आपली मोदक घेऊन आलाय भाऊ आपल्यासाठी चेतन बाबर यांच्यातर्फे. श्री सिद्धिविनायक तरुण गणेश मंडळ याची आरती आज होणार आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
बिल्कुल सेफ।